रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर मी तुम्हाला उमरज, तालुका कंधार, जिल्हा नांदेड, श्री संत नामदेव महाराज उमरज एकदम प्रसिद्ध असं देवस्थान आहे. तर तिथं नवीन मंदिर बांधलेलं आहे. तर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. ते तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये शेवटी नक्की सांगा. म्हणजे अयोध्येमध्ये राम मंदिर जसं बांधलेलं आहे हुबेहूब तसंच बांधण्याचा प्रयत्न केलेला आहे बरं का. खूप छान असं बांधलेलं आहे मंदिर. मला तर त्या दिवशी असं वाटलं की मी अयोध्येलाच गेली आहे, राम मंदिरच, कारण मी स्वतः अयोध्येला गेलेली आहे आणि मी राम मंदिर स्वतः बघून आली आहे. म्हणून तिथलं सेम म्हणजे खांबावरचं एकदम बारीक कोरीव काम, धोंडे तसेच वापरण्यात आलेले आहेत. एकदम छान असं मंदिर बांधण्यात आलेलं आहे आणि काम चालूच आहे बरं काय. म्हणजे मोठे मोठे हॉल, म्हणजे लोक आले जास्त तर तिथं थांबण्यासाठी, म्हणजे मोठे हॉल, लॉजसारखे असे मोठे मोठे हॉल ते आणखी काम भरपूर तसंच आहे, चालूच आहे काम. हे बघा किती छान, प्रत्यक्षात तुम्ही बघितल्यावर तर एकदम सुंदर असं मंदिर आहे. कारण व्हिडिओमध्ये तेवढं व्यवस्थित आलं नसेल. म्हणजे खांबावरची ते एकदम बारीक अशी डिझाईन केलेली आहे, तिथे व्हिडिओमध्ये दिसत नसेल. हे बघा छताला ते खूप छान असं. आणि आता यज्ञ आहे तिथं, महायज्ञ होणार आहे. तारीख मला माहीत नाही म्हणजे आता कधी आहे की मग ते मी पण आता यज्ञाला जाणार आहे. मग तिथं गेलं ना की मग तुम्हाला मी तिथं व्हिडिओ करून तुम्हाला दाखवेन यज्ञाचं सुद्धा सगळं काही. आणि तुम्ही बी यज्ञाला या, महाराजांचं दर्शन घ्या. आणि यज्ञामध्ये जर तुम्ही आलात तर तिथं सेवा करा, म्हणजे जेवाय वाढणं, पात्र उचलणं, स्वच्छता राखणं, म्हणजे तुम्हाला जे काम पडेल ते तुम्ही नक्की करा. कारण यज्ञामध्ये काम करणं, सेवा करणं खूप नशीब लागतं. जर तुम्ही आलात तर नक्की करा. आणि तिथं खूप लोक येत आहेत महाराजाच्या भेटीला, मोठे मोठे लोक, आणि मोठ्या मोठ्या देणग्या देत आहेत ह्या यज्ञासाठी. आम्ही ज्या दिवशी गेलो होतो त्या दिवशी डॉक्टर तुषार राठोड साहेब, आमदार साहेब आले होते महाराजांना भेटायला. हे बघा किती छान मूर्त्या खांबावर. तुम्ही प्रत्यक्षात बघितलात ना, जे कोणी अयोध्येला गेलेलं आहे त्यांच्या लक्षात येईल, म्हणजे सेम तसंच सगळं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि एवढं छान मंदिर, जुनं होतं तेव्हा मी खूपदा गेली आहे तिथं, पण जेव्हा हे नवीन बांधलं ना तर मी पहिली वेळेसच गेलते. हे बघा बाहेरून असं आहे आणि पूर्ण काम झालेलं नाही, चालूच आहे आणखी काम.
एकदम छान. आणि महाराजांचं दर्शन पण झालं मस्त. आणि अमावस्या, पौर्णिमा आणि एकादशीला प्रचंड गर्दी असते तिथं, कारण आम्ही एरवीच गेलतो त्याच्यामुळं गर्दी नव्हती. आणि मी व्हिडिओ एकदम छान निवांत केलेला आहे, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केले. तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ. आणि महाराजांचं दर्शन पण झालं. एकदम तो दिवस एवढा छान आणि आनंदमयी गेलेला आहे बरं काय. मला आणखी छान वाटतं तिथं त्या दिवशी.